लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे लातूर येथून. लातूरच्या देवणी तालुक्यातील धनेगावच्या मांजराकाठावर प्रसन्न वातावरणात महादेव विद्यालयाच्या प्रांगणात यंदाचा शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. शिवशक्ती, गुणशक्ती आणि राष्ट्रसेवेच्या विचारांचा जागर करीत शिवगर्जनेने संपूर्ण परिसर दणाणून गेला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पांडुरंग बिरादार होते. प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त colonel Giridhar Dhondiram Kolhe, lieutenant colonel Sachin Radale, police निरीक्षक माणिकराव डोके, प्राचार्य रामलिंग मुळे, डॉक्टर विद्यासागर बिरादार, माजी सैनिक अनिल काशीनाथ बिरादार, माजी सैनिक शिवाजीराव हावगीराव बिरादार, माजी सैनिक अभिमन्यू खारे, माजी सैनिक गोविंद कारभारी, सरपंच विजयकुमार पाटील, सरपंच सोपान शिरसे, चेअरमन शेषेराव पाटील, अनिल पाटील जवळगेकर, किशोर बिरादार, चंद्रकांत लांडगे, सुधीर भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि शहीद श्रीरंग बिरादार यांच्या प्रतिमांचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तसेच विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यात युवा व्याख्यात्या भाग्यश्री मोहिते पाटील यांनी शिवचरित्रावर प्रकाश टाकत शिवाजी महाराजांचे आदर्श युवकांनी आपल्या जीवनात कसे अवलंबावेत, समाजातील माता भगिनींचा सन्मान कसा राखावा आणि इतिहासातून प्रेरणा घेऊन राष्ट्र उभारणीसाठी योगदान कसे द्यावे यावर प्रभावी विचार मांडले. त्या म्हणाल्या, वाईट विचारांना ठेचून महाराजांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार केल्यास भविष्यातील पिढीतील भगतसिंग, राजगुरू, सुखदेव घडतील. तसेच आधुनिक युगातील स्त्रियांनी राजमाता जिजाऊंच्या विचारांचा अंगीकार केल्यास उत्तम अभियंते, समाजसेवक, शिक्षक, अधिकारी, शेतकरी आणि आदर्श नागरिक घडतील. सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल सचिन रडाळे यांनी आपल्या छोटेखानी भाषणात उपस्थित तरुणांना शिवचरित्र आणि देशसेवेचा मंत्र दिला. शहाणी माणसं इतिहास फक्त वाचतात, पण वेडी माणसं तो घडवतात. जो समाज इतिहास विसरतो त्याला इतिहास धडा शिकवतो, असे सांगत त्यांनी इतिहासाचे महत्त्व अधोरेखित केले. सेवानिवृत्त कर्नल गिरीधर धोंडीराम कोल्हे यांनी राष्ट्रसेवा, शिक्षण आणि पालकांची जबाबदारी यावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, पालक आपल्या मुलांवर मर्यादा घालतात, पण स्वप्न मोठी ठेवली पाहिजेत. नीट आणि जेईई हेच आयुष्य नाही, भारतीय सेनेत जाणे हा एक सन्मान आहे. त्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या नेतृगुणावर भाष्य करीत सांगितले की शिवाजी महाराजांची युद्धनीती, बुद्धी कौशल्य, प्रासंगिक परिस्थितीचे विश्लेषण करण्याची क्षमता हे सर्व गुण आजच्या तरुणांनी आत्मसात करायला हवेत.
उत्कृष्ट नियोजन आणि मोठ्या संख्येने उपस्थिती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाजन सर, प्रास्ताविक रविंद्रकुमार पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन अक्षय पाटील यांनी मानले. शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने धनेगाव परिसरातील शिवप्रेमी, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याचे शिवचरित्र, राष्ट्रसेवा आणि युवकांच्या ऊर्जेचा नवा संचार घडवून आणला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अमर बिरादार व्हा चेअरमन माधव बिरादार, एकरार पाट पटेल, बालाजी कारभारी, अमित बिरादार, बाळासाहेब बाबूराव बिरादार, माऊली बिरादार, वसंत पाटील, आप्पा खारे, दयानंद खारे, दत्ता खारे, प्रणव बिरादार, हेमंत खारे, अमरदीप बिरादार, बजरंग खारे, श्रीनिवास खारे, सतीश उर्फ बबलू बिरादार, अजिंक्य बिरादार, अक्षय पाटील, प्रवीण जाधव, प्रद्युमन जाधव, पका डॉन, प्रसाद जाधव, गोविंद बिरादार, शेटीबा पवार, सचिन सांडवे आदींनी परिश्रम घेतले.
अधिकार मिळवून दिला ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, वासुदेव बळवंत फडके, वीर सावरकर आणि माझ्या सीमेवर लढणाऱ्या मायनस शंभर, मायनस पन्नास, वीस, तीस, पन्नास सेल्सिअस तापमानामध्ये जे माझ्या सीमेवर रक्षण करतात त्या सर्व बांधवांना, जे आतापर्यंत सत्तावीस चाळीस पासून जे शहीद झाले त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि जे लढतात ते आपल्या संरक्षणासाठी या पुन्हा इथं संरक्ष संरक्षित राहावं म्हणून त्या वीर बांधवांना धाडस द्यावं ही मी माझ्या महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. आज या शिवजयंतीच्या निमित्तानं आपल्या गावात आलेले आपण मित्र हो, पिक्चरमध्ये बघतो नुसतं ॲक्शन करणाऱ्याला आपण जास्त महत्व देतो, पण ही मंचावर उपस्थित असलेले ही सगळे योद्धे प्रत्येक घाटी घाटीमध्ये आपल्या शरीराचं रक्त या मातृभूमीसाठी वाहिलेले आमचे सुभेदार major online captain Yogendra Singh Yadav साहेब या ठिकाणी येणार होते, पण दुर्दैवानं त्यांच्या मुलाचं ॲक्सिडेंट झालं म्हणून ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. मी दिलगिरी व्यक्त करतो मित्र हो. दुसरे कर्नल गिरीधर धोंडीराम कोले साहेब, मी त्यांचं अभिनंदन करतो. आत्ताच आमच्या देवणीचे पी आय डोके साहेब यांचं पदार्पण झालं, मी त्यांना विनंती करतो की सर आपण स्टेजवर यावं. लेफ्टनंट कर्नल शरद पांढरे साहेब जे की जिल्ह्याच्या सैनिकाचं नेतृत्व करतात, त्यांनाही थोडंसं काम आल्यामुळे तेही येऊ शकले नाहीत. आत्ताच उपस्थित झालेले आमचे देवणीचे पी आय डोके साहेब यांचं मी खूप अभिनंदन करतो, त्याने स्टेजवर यावं. या सर.
आमच्या शिवव्याख्यात्या आदरणीय भाग्यश्री ताई भाग्यश्रीताई मोहिते पाटील ही शिवव्याख्याता आहेत. छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आपणाला भरपूर माहिती त्यांनी देणार आहेत. तर शांत चित्ताने ऐका मित्र हो, थोडा वेळ झाला, हे मिलिटरीचा कार्यक्रम आहे, पण तरी पण आपल्या ह्या गावडाली ह्याच्यामध्ये थोडा वेळ झाला. त्यांच्याकडे अतिशय वेळ कमी आणि शिस्तबद्ध कार्यक्रम असतो. सर, मी माफी मागतो की आमच्या गावाकडल्या या कार्यक्रमाला सांभाळून घ्या, थोडासा वेळ होत असतो इकडे तिकडे. लेफ्टनंट कर्नल सचिनजी रंडाळे साहेब शौर्यचक्र त्यांना प्राप्त झालेलं आहे, सेना मेडल प्राप्त असे आमचे भूमिपुत्र आमच्या शेजारच्याच गावचे रंडाळे साहेब. मित्र हो, ह्याने त्यांनी त्यांची माहिती सांगतील, पण लढत असताना ह्यांचं कसं असतं बघा शौर्य. लढत असताना यांच्या शरीरावर घाव जरी झाला तरी त्यांना माहित नसते, दुसऱ्याने सांगावं ते सर आपको चोट लगी है, तेव्हा त्यांना माहित होते. म्हणजे एवढं देशप्रेम त्यांच्यात भरलेलं असतंय. तसे आमचे रंडाळे साहेब, वाडकर साहेब येणार होते, आले नाहीत. सुभेदार मोहन राजाराम शिंदे साहेब हे सुद्धा या मंचावर उपस्थित आहेत. या शाळेचे प्राचार्य आदरणीय रामलिंगजी मुळे सर, सगळ्याचे नावं घेणार नाही, ज्यांच्या वडिलांनी एकोणीसशे पासष्ट मध्ये या देशासाठी आपलं बलिदान दिलं, हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष पांडुरंगजी बिरादार, आमचे अनिल भाऊ बिरादार आणि बाहेर गावून आलेले आमच्या जवळग्याचे सरपंच, चेअरमन, सर्व प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधूंनो आणि आसपासच्या गावातून हेळमधून आलेले आमचे सरमन सरपंच, सर्व प्रतिष्ठित नागरिक, त्या विद्यार्थी, आजूबाजूच्या शाळेतून आलेले सगळे मुख्याध्यापक, त्या विद्यार्थी, माझ्या गावातून जमलेले सगळे जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक असो, सगळे विद्यार्थी आणि या जमलेल्या तमाम माझ्या बंधू आणि भगिनीनो, माझ्या गावचे या कार्यक्रमासाठी अहोरात्र प्रयत्न करणारी ही तरुण मंडळी, सगळ्यांचे मी नावं घेत नाही. काल तुम्हाला सांगतो, दुर्दैव सर ते सामान आणायला जाणार होते लातूरला, ऍक्सिडेंट झालं, भाग्य आमचं चांगलं, महादेवाची कृपा, त्यांना काही झालं नाही. आणि हे सगळे झटपट करणारे, अतिशय मेहनत घेणारे लोक. सर, मी जास्त वेळ घेणार नाही, मी एवढंच सांगतो की लोकांना प्रश्न पडला असेल, आयला ही कुमार पाटील दर शिवजयंतीला सैनिकाचा सत्कार का करतो? मित्र हो, सैनिकाचं आणि छत्रपती शिवरायाचं अतिशय जवळचं नातं आहे. अतिशय अनुकूल परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायाने त्यावेळेस स्वराज्याची स्थापना केली. त्यावेळेस कुठला जात बघितली, धर्म बघितला नाही. काही लोकांच्या डोक्यात असतात शिवाजी महाराज ही काही एका विशिष्ट धर्माच्या विरोधातले. मित्र होती, सबसेल खोटा आहे.
छत्रपती शिवराय त्या सिस्टीमच्या विरोधातले होते. औरंगजेब, आदिलशाही अतिशय लोकांवर क्रूर असा घनेघात करत होते, स्त्रियावर अन्याय करायचे. त्या सिस्टीमच्या विरोधातले आमचे छत्रपती शिवराय होते. सगळ्या जाती धर्माला घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि पहिलं काम त्यांच्या सैनिकामध्ये छत्रपती शिवराय, जो माणूस, जो सैनिक अतिशय वीर बाजीप्रभू देशपांडे सारखे, तानाजी मालू सारखे शूर मावळे होते. आज या स्टेजवर, आज या मंचावर त्या मावळ्यापैकी काही मावळे इथं उपस्थित आहेत. मित्र हो, त्यांच्याच एक प्रतिभा म्हणून आज कोल्हे साहेब, रंडाळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तर तुम्हाला सांगतो, त्या सैनिकाचा आणि शिवाजी महाराजांचा अतिशय जवळचा संबंध. आता सत्कार करायचा तरी कुणाचं? गुणवंत विद्यार्थी आणि सैनिक. मित्र हो, ज्यावेळेस ही सैनिक आपले लेकरं बाळ सोडून आपल्या देशासाठी रक्षण करण्यासाठी सीमेवर जातात, त्यावेळी कुठली जात धर्म विचारतात का हो? भारत मातेसाठी रक्षण करतात आणि तिथं प्राणाची आहुती देऊन तुम्हाला सांगतो आपल्या भारत मातेचं रक्षण करतात. पण आता आपणाला इसर पडलाय मित्र हो, मुघलाच्या गुलामशाहीमध्ये आपणाला माहीत नाही, इंग्रजाची गुलामशाही आपणाला माहीत नाही. स्वतंत्र असंच मिळालं, हजारो लाखो लोकांनी बलिदान देऊन आपल्याला स्वतंत्र मिळालं, म्हणून त्या स्वातंत्र्याची आपणाला किंमत नाही. मित्र हो, ह्या विद्यार्थ्यांसाठी ह्यांचं मार्गदर्शन व्हावं आणि तुमच्या जीवनामध्ये काहीतरी तुम्ही घडावं म्हणून हे आदर्श तुमच्या समोर आणण्यासाठी मी सैनिकाला आणायचा प्रयत्न करतो. आणि बिरादार साहेबांनी, कोल्हे साहेबांनी प्रयत्न केले, योगेंद्र यादव साहेबाला या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी तर आपण आणतोच. पण ह्यांचं तुम्ही भाषण ऐका, अतिशय शांत चित्तानं त्यांच्या जीवनातली क्रांती बोलायला आपणाला भरपूर येते, पण आपण ब-, दुसऱ्याही कार्यक्रमात बोलू शकतो. यांचं भाषण आपल्याला ऐकणं, अ, महत्त्वाचं आहे. मित्र हो, जरा उशीर झाला सर, मी माफी मागतो, कारण तुमच्या सिस्टीमनुसार ही कार्यक्रम चालत नसतो, थोडं मागे पुढं होतंय, त्याच्यामुळे माफी मागतो. आमच्या बोंबलीहून बी बरेच नागरिक आमचे सगळे मित्र कंपनी आलेत, त्यांचा सुद्धा मी अभिनंदन करतो आणि सगळ्या मित्राला सांगतो दोन मिनिटं आहे शांत चित्तानं ऐका, कारण त्यांच्या जीवनात ही शौर्य त्या कुठं चोटी हजारो क-, फुटाची त्याच्यावर ही लोक सेवा करून आलेले माणसं आहेत. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, या सगळ्या इथं जमलेल्या सगळ्या माझ्या बांधवांना, आमचे विशेष म्हणजे किशोर बिरादार अतिशय मेहनत करून सगळ्यांनी आपल्या गावचे विद्यार्थी ऐकण्यासाठी इथं आणले, म्हणून त्यांचा सगळ्याचाच मी, मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन.